आता समजा कौलाचं घर असेल, खापरीचं घर असेल किंवा पत्र्याचं घर असेल तर त्या ठिकाणी काय ऑलरेडी घर उताराचं असतं, असं तिरकं असतं, बरोबर. त्यामुळे तिथे काय पाणी साचून राहण्याचा विषयच येत नाही. दोन्ही बाजूला असं तिरकं असू शकतं किंवा एक बाजूला असं तिरकं असू शकतं. मग त्या ठिकाणी काय करायचं, जे काय शेवटचं टोक आहे जिथून पाणी खाली पडतं ते मुख्य भिंतीपासून एक थोडं अंतरावरती घ्यायचं, म्हणजे एक फूट दोन फूट असं तुम्ही घेऊ शकता, शक्यतो एक फूट तरी असतंच. त्यामुळे ते पडणारं पाणी हे डायरेक्ट भिंतीवरती पडत नाही. पण समजा जर मोठं वारं असेल तर ते वाऱ्यामुळं पाणी काय होतं, भिंतीला धडकतं. त्यामुळे ते खराब पाणी असेल, गढूळ पाणी असेल तर भिंतीवरती त्याचे डाग पडू शकतात. मग हे होऊ नये म्हणून काय करायचं, जे काय पुढचं टोक आहे त्या ठिकाणी पावळणी बसवायची. आता पावळणी तुम्हाला माहीत आहे, आपण पाईप घेतो आणि त्याला अर्धं असं कट करून पुढं काय करतो, जे काय पत्र्याचं टोक आहे एक हुक वगैरे तयार करून त्या पत्र्याच्या पुढच्या टोकाला ती पाईप बसवली जाते, जेणेकरून पत्र्यावरती पडणारं पाणी त्या पाईपमध्ये जातं आणि त्या पाईपमधून ते परत काय होतं, खाली जमिनीपर्यंत नेलं जातं. तर या पद्धतीची व्यवस्था करून आपण आपल्या घरावरती पडणारं जे काही पावसाचं पाणी आहे त्यापासून आपल्या बिल्डिंगचं संरक्षण करू शकतो. तर या प्रकारे.